खूप छान आहे. आणि याच्यामध्ये बघा शेप आहेत वेगवेगळे, स्क्वेअर आहे, आयत आहे, इकडे गोल आहे, हा असा षटकोन आहे, नवरा नवरी सुद्धा आहेत, राधाकृष्ण आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली सोनाज आर्ट अँड ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आता माझ्या मागे तुम्हाला वस्तू क्लिअर कळतायत, दिसतायत की नाही मला माहिती नाही, पण मी आज आलेली आहे तुळशीबागेतला जो Ram mandir Parisar आहे तिथल्या Pooja Vastu bhandar या ठिकाणी. आणि ते खूप सुंदर सुंदर रुखवताच्या वस्तू आहेत, अगदी रेखीव आणि अशा अट्रॅक्ट करणाऱ्या रुखवताच्या वस्तू आहेत. आता लग्न सराई आहे आणि या वस्तू म्हणजे लोकांना म्हणजे पाहिजे असतात, म्हणजे रुखवताच्या असू देत किंवा हल्ली डोहाळ जेवण वगैरे या गोष्टींसाठी पण या वस्तू खूप यूज होतात अशा मांडण्यासाठी. तर या वस्तूंचं इथे खूप सुंदर कलेक्शन आहे आणि हे स्वतः तुमच्या रिक्वायरमेंटनुसार मॅन्युफॅक्चरिंग करतात, म्हणजे बनवून देतात, कस्टमाइज करतात. तर चला आता मी इथल्या तुम्हाला सगळ्या रुखवताच्या वस्तू दाखवते. तर या बघा रुखवतासाठी ज्या भावल्या लागतात, म्हणजे साडीमध्ये आहेत, घागऱ्यामध्ये आहेत, तर यांचे रेट काय आहे?
100 पासून स्टार्टिंग.
म्हणजे 100 रुपयापासून या भावल्यांची सुरुवात आहे. बघा खूप छान आहे, नऊवारीतली आहे ही, म्हणजे तुम्हाला पाहिजे अशी मिळणार आहे. नऊवारी, सहावारी, इथे घागरा आहे. आणि हे काय आहे?
ते ताटाभोवतीचे फुलं आहेत.
म्हणजे कसलं पूजेचं ताट का?
हा, पूजे ताट किंवा आपण जेवायला बसलो त्यासाठी.
ओके, म्हणजे जे केळवणाला वगैरे असं ठेवतात सजवून तेच.
हो.
हा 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 बरोबर. जर तुम्हाला केळवणाला कोणाला बोलवायचं असेल आणि असं सजवायचं असेल तर बघा ही छान अशी मण्यांची फुलं आहेत, खूप छान छान.
नाही, ते गाईचे.
काही ना काहीतरी प्रत्येक जण करतंय. इथे ताक घुसळण्याचं, इथे तुळशी वृंदावनाला पाणी, इथे जातं. तर याचे रेट काय आहेत आपल्या इथे?
हे पूर्ण सेट घेतला ना 1850 ला बसतो.
किती पूर्ण सेट?
1850.
कितीचा सेट?
हो, तो 5 भावल्याचा सेट येतो, त्यात अजून 2 भावल्या ऍड होणार आहेत.
म्हणजे 5 भावल्यांचा सेट, अजून 2 भावल्या ऍड होणार, मग तो सेट ओटी भरताना मग तो 1850 रुपयाला.
हो, ओटी भरताना. हो, 7 भावल्या येतो.
टोटल किती भावल्या होतात मग? 7 भावल्यांचा सेट बघा अशामध्ये तुम्हाला 1850 रुपयाला फक्त मिळणार आहे. एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला इथं वस्तू मिळणार आहेत. आणि काहींना म्हणजे जशा पाहिजे तशा तुम्ही कस्टमाइज पण करून देणार ना, पाहिजे तशा बनवून पण देणार.
हो हो.
इथे पण बघा मोठ्या छोट्या सगळ्या साईज मध्ये मिळणार आहेत. या काही मोठ्या भावल्या आहेत, तर याचा पण रेट तसाच आहे का?
नाही, हे वेगळे येतो.
याचा रेट वेगळा आहे.
हो,
म्हणजे बघा भावल्यांवाईज रेट वेगवेगळे आहेत. ह्या खूप वेगळ्याच आहेत, ह्या सुंदर वाटतात बघा.
नवरा नवरी सुद्धा आहेत, राधाकृष्ण आहेत. याचे रेट काय आहेत?
आता 1500 रुपये जोडीपासून स्टार्टिंग आहे.
1500 रुपये जोडीपासून. तर बघा यांचे चेहरे बघा किती रेखीव आहेत, किती अट्रॅक्टिव्ह आहेत आणि किती रिअल वाटतायत. नवरा नवरी पण बघा खूप छान अशा मुंडवळ्या, त्यांचे हार आणि इथे हे राधाकृष्ण. इथे काही वारकरी आहेत. तर हे मातीचं आहे का?
टेराकोटा माती.
ओके, लखोटा, टेराकोटा.
टेराकोटा.
ओके, टेराकोटा माती. आणि हे पण मातीचेच आहेत ना?
नाही, ते वरचे POP.
पीओपीचे. ओके,
म्हणजे इथे सगळ्या प्रकारच्या बघा त्या मूर्त्या बनवल्यात. म्हणजे चांभार चपला शिवतोय, कुंभार मटके बनवतोय, त्यानंतर ते टोपल्या बनवणारे असतात. प्रत्येक जण आपापलं वेगवेगळं काम करणाऱ्या तिथे त्यांनी मूर्त्या बनवलेल्या आहेत. इथे काही वारकरी संप्रदाय आहे, जे डोक्यावर तुळस, वाजंत्री जे असतात ते, त्यानंतर आपले वासुदेव, सगळ्या प्रकारच्या आहेत बघा. इथे हे काही असे जे जंगलातले असतात आदिवासी. त्यानंतर इथे पण बघा बऱ्याच अशा संप्रदायातली बऱ्याच जे जे लोक जे जे काम करतात. इथे मावळे आहेत, सगळ्या याच्यातल्या त्यांनी इथे छान मूर्त्या बनवून ठेवल्या आहेत. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. शिवाय कस्टमाइज सुद्धा करून मिळेल.
हे लाकडाचं आहे का ते वाद्य?
मातीच होतं. हे जे मटेरियल आहे ना तेच मटेरियल.
मातीचं आहे का? मातीचं आहे. मग ते पडल्यावर काय हे होतं?
जागेवर पडले की एवढं काय नाही होत, जास्त वरनं पडलं की डॅमेज होतं.
डॅमेज होतं. ओके, तर बघा असे कलश वगैरे सगळं आहे. हे काय म्हणतात त्याला, उखळ आहे का हे?
हो, उखळ मुसळ आहे लहान.
उखळ रुखवतातच लागतात हे पण.
हो, रुखवतात किंवा सासरा पुरतं.
कशा पुरतं?
सासरा पुरतं ठेवतात ना लहान शास्त्र. शास्त्र असतात.
शास्त्र असतं मग ते घरात ठेवण्यासाठी का?
हो हो.
Okay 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 okay. तर हे सुद्धा आहे. अशा बघा हे सप्तपदीला अशा सुपाऱ्या लागतात डिझाईनच्या. तर त्याच्यामध्ये पण खूप डिझाईन आहेत. कशा आहेत या पॅकेट?
150 पासून स्टार्टिंग आहे 350 पर्यंत.
ओके, तर बघा या सुपाऱ्यांचं 150 रुपये डझन.
नाही, 7 पीस.
7, हा त्या 7 लागतात ना, तर 7 आहेत बघा सुपाऱ्या 150 रुपयापासून.
हो, सप्तपदीचे 7.
मग जसं तुम्ही घ्याल तसे वेगवेगळे रेट आहेत. आणि हे ट्रे,
ट्रे 250 पासून 450 पर्यंत.
ट्रे कशाला लागतात ह्या?
ते आपलं ओवाळ्यासाठी किंवा एंगेजमेंटसाठी.
ओवाळण्यासाठी. ओके, तर एक एंगेजमेंट प्लॅटर म्हणून पण तुम्ही बघा याचा यूज करू शकता, किंवा एक पूजेची थाळी म्हणून पण तुम्ही याचा यूज करू शकता. खूप छान आहे. आणि याच्यामध्ये बघा शेप आहेत वेगवेगळे, स्क्वेअर आहे, आयत आहे, इकडे गोल आहे, हा असा षटकोन आहे, वेगवेगळे शेप सुद्धा आहेत. इथं मातीची पण आहेत बघा, जातं आहे, दिवा आहे, तुळशी वृंदावन आहे, चूल आहे. याची काय किंमत आहे त्या मातीच्या भांड्यांची?
दगडी येते. 3चा सेट घेतला ना, जातं पाटा वरवंटा खलबत्ता 800 ला बसतो.
हा, ओके, 3चा सेट.
हो.
<coughs> हे काय आहे?
एंगेजमेंट आहे.
ओके, एंगेजमेंटचं ना ते रिंग ठेवायचं आहे ना दोन.
हो.
तर असे पण आहेत का वेगवेगळे असतील? आणि बनवून पण देता का जर कोणी समजा डिझाईन दाखवलं एखाद्या प्लॅटरचं?
हो. ह्यात नाही ना, ह्यात नाही ना, जे आहे ते
नाही ना, म्हणजे जे तुमच्याकडे अवेलेबल आहेत तेच मिळणार आहेत. तर बघा एंगेजमेंट प्लॅटर त्यांच्याकडे जे अवेलेबल आहेत ते मिळणार आहेत तुम्हाला. आणि असे ताटं पण आहेत बघा, जे डिझाईन केलेले आहेत, वर्क केलेले आहेत, जे पूजांचे ताटं असतात ते. असे मिरर आहेत, अशा टोपल्या सुद्धा आहेत बघा रुखवतासाठी. तुम्हाला जर काही फळं किंवा काही खायचे पदार्थ मांडायचे तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप प्रकार आहेत. वरती अशा छान जाळ्या आहेत. या डझनावर आहेत की कसं आहे?
डझनावर सिंगल पाहिजे तसे तुम्हाला.
ओके ठीक आहे, मग हे वजनावर किंवा सिंगल तुम्हाला हवे तसे मिळणार आहेत. तर बऱ्याच गोष्टी आहेत शोच्या, जे सगळ्या रुखवताला जे जे काही लागतं ते बरंच आहे. अशी बैलगाडी सुद्धा आहे. आणि हे जे लागतं आईचा निरोप म्हणा किंवा ही सप्तपदीचा जो अर्थ असतो, या बऱ्याच गोष्टी बघा. हे दागिन्यांचं महत्व हे सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहे. शिवाय अशी सूप सुद्धा आहेत. हे सूप आहेत बघा, त्याच्यामध्ये पण सायझेस आहेत. इथं छोटं सूप आहे. हा साखरपुडा आहे ना इथे?
हो, साखरपुडा आहे.
साखरपुडे सुद्धा आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा सायझेस अवेलेबल आहेत. आणि हे काय मोठं हे गोल
ते झाले दिवे लावायला लागतात ते. हो, लग्नामध्ये.
लग्नामध्येच लागतं का हे? ओके, म्हणजे प्रत्येकाच्या बघा पद्धती असतात त्याच्यानुसार ते सुद्धा आहे. जर तुमच्याकडे लागत असेल झाल दिवे लावायला तर ते सुद्धा आहे. इथे मला वाटतं हे वेण्यांचं ते हे आहे का शेवयाचं?
शेवायची वेणी.
तर हे शेवयांचं सुद्धा आहे बघा, वेणी वगैरे जे जे काही लागतं ना ते सुद्धा इथं तुम्हाला अवेलेबल होणार आहे. डोली.
तर बघा अशा डोहा जेवणाच्या सुद्धा बाहुल्या आहेत, प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. शिवाय कस्टमाइज करून सुद्धा मिळणार आहेत. तर हे शॉप जे Ram mandir Parisar आहे तुळशीबागेतलं, तिथे आहे Pooja Vastu bhandar म्हणून. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.